कळवण व देवळा तालुक्यातील भऊर ते बगडू शिव दरम्यान रस्त्यावरील घराजवळ रात्री साडेनऊ वाजेच्या दरम्यान बिबट्याने दुचाकीवर केलेल्या हल्ल्यात भऊर येथील महिला रोहिणी प्रशांत पाटील यांच्यावर हल्ला करून जखमी केले. चार ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. भऊर येथील प्रशांत पाटील हे शेतकरी कुटुंब भऊर बगडू रस्त्यावरील शिवजवळील मळ्यात वास्तव्यास राहतात. रात्री साडेनऊ वाजेच्या दरम्यान प्रशांत व पत्नी रोहिणी पाटील हे दोघे कळवणहून बाजार करून दुचाकीने भऊरकडे येत होते. यावेळी शिवजवळील घराजवळ आले असताना घरापासून काही अंतरावरील रस्त्यावर दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक पाठीमागून झडप घालून दुचाकीवर येत असलेल्या प्रशांत पाटील व पत्नी रोहिणी पाटील यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. यात रोहिणी पाटील यांच्या डाव्या पायाच्या गुडघ्याच्या खाली बिबट्याने नखांनी व दातांनी जीवघेणा हल्ला चढवत जखमी केले. घाबरलेल्या अवस्थेत आरडाओरड केली असता बिबट्याने धूम ठोकली. जखमी महिला रोहिणी यांना तात्काळ कळवण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी अनेक यावेळी तेथील डॉक्टरांनी त्यांच्यावर प्राथमिक उपचार केले. अधिक उपचारांसाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच तात्काळ वन विभागाचे वनपाल प्रशांत पाटील, विजय पवार, वनरक्षक सुवर्णा व वनकर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व विचारपूस करून जबाब नोंदवला असल्याचे समजते आहे. गेल्या काही दिवसांपासून येथील परिसरात बिबट्याचा मुक्त संचार वाढला असून शिववस्तीवरील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. तरी वन विभागाने त्वरित लक्ष घालून येथील परिसरात पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी भऊर व बगडू शिवारातील शेतकऱ्यांनी केली आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी शरद पवार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.